महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची भूक आज शिक्षकांच्या खिशातून भागवली जात आहे. लाखो मुलांच्या पोषणावर राज्यकर्त्यांच्या अनास्थेचं सावट का? हे राजकीय कुपोषण तुम्हाला नक्कीच धक्का देईल. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्याला महाराष्ट्रातील लाखो चिमुकल्यांच्या भविष्याशी आणि त्यांच्या पोटाशी संबंधित आहे. तुम्ही ऐकून थक्क व्हाल की ज्या पोषण आहार योजनेने मुलांच्या पोटाची आणि आरोग्याची काळजी घ्यायची होती, तीच योजना आज प्रशासनाच्या अलगर्जीपणामुळे स्वतःच कुपोषित झाली आहे. महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये मुलांना मिळणारं पोषण हे आज शिक्षकांच्या स्वतःच्या खिशावर अवलंबून आहे. गेल्या 4 महिन्यांपासून या योजनेचा निधी शिक्षकांना मिळालेला नाही आणि त्यामुळे त्यांना स्वतःच्या पैशातून मुलांना जेवण द्यावं लागतंय. ही केवळ एक प्रशासकीय दिरंगाई नाही, तर ते महाराष्ट्राच्या प्राथमिक शिक्षणाचं आणि गरीब विद्यार्थ्यांच्या भविष्याचं राजकीय कुपोषण आहे. आज आपण ह्याच गंभीर प्रश्नाची चीरफाड करणार आहोत. चला मग सुरुवात करू या आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण म्हणजेच PM पोषण योजना, जिचा उद्देश बालकांना पोषण आणि शक्ती देणं आहे, तीच योजना आज निधीच्या अभावी शिक्षकांच्या स्वतःच्या पैशांवर अवलंबून आहे. शैक्षणिक वर्ष सुरू होऊन 4 महिने झाले, पण स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय आणि अनुदानित शाळांमधील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पोषण आहाराची निधी अजूनही मिळालेली नाही. हा केवळ आर्थिक किंवा प्रशासकीय दिरंगाईचा प्रश्न नाही, तर महाराष्ट्रातील गरीब विद्यार्थ्यांच्या भविष्यावर झालेलं हे राजकीय कुपोषण आहे. योजनेचं नाव पोषण शक्ती निर्माण असं बदलून सक्षमीकरणावर जोर देण्याचं शासनाचं म्हणणं आहे. पण जेव्हा या योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणारा साधा निधीच थांबवला जातोय, तेव्हा शक्ती निर्माण करण्याची ही घोषणा फक्त एक पोकळ राजकीय आश्वासन ठरते. प्रशासकीय स्तरावर नावातील मोठेपणा आणि वास्तवातील अंमलबजावणीतील तीव्र विसंगती आपल्या राज्य सरकारच्या प्राथमिक धोरणांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. या योजनेचा मूळ उद्देश विद्यार्थ्यांची शाळेतील नोंदणी आणि उपस्थिती वाढवणं हा आहे आणि निधी थांबवून प्रशासन कायद्याने बंधनकारक असलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाकडे आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यातील तरतुदींकडे सरळ सरळ दुर्लक्ष करते. निधी न मिळाल्याने विद्यार्थ्यांना अन्न पुरवठा खंडित होऊ नये म्हणून राज्यातील हजारो शिक्षकांनी गेल्या 4 महिन्यांपासून स्वतःच्या खिशातून पदर मोड केली आहे. जन्मापासून शाळा सुरू झाल्यापासून विद्यार्थ्यांना हा पोषण आहार मिळत आहे. इंधन, भाजीपाला, कडधान्य आणि तांदूळ खरेदी करण्यासाठी शिक्षकांनी स्वतःचे पैसे लावले. हे फक्त प्रशासकीय आकडे नाहीत, तर ग्रामीण भागातील अल्प बचत करणाऱ्या शिक्षकांवर लादले गेलेले वैयक्तिक कर्ज आहे. अनेक शिक्षकांना स्थानिक पुरवठादारांकडून उधार घ्यावं लागतंय आणि या 4 महिन्यांचा खर्चाचा ताळेबंद शेकडो कोटींच्या घरात जातो. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या स्पष्टीकरणानुसार निधी उपलब्ध नसल्यामुळे अडचणी येत आहेत आणि तो लवकरच वितरित केला जाईल. मात्र निधी कधी मिळेल यापेक्षा या विलंबामुळे शिक्षकांनी उचललेला आर्थिक बोजा, त्याचं तात्काळ आणि योग्य व्याज सहित पुनर्भरण कधी होणार यावर शासनाने मौन बाळगलं आहे. शालेय पोषण आहार योजनेची मुख्य उद्दिष्टे अत्यंत महत्त्वाची आहेत. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची गळती थांबवणे, पट नोंदणी आणि दैनंदिन उपस्थिती वाढवणे, तसेच त्यांच्या पोषण पातळीत सुधारणा करणे. शासनाने पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबत कठोर नियम निश्चित केले आहेत. शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना विशिष्ट उष्मांक आणि प्रथिने असलेला आहार देणे अपेक्षित आहे. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना 450 उष्मांक व 12 ग्रॅम प्रथिने, दर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना 700 उष्मांक व 20 ग्राम प्रथिने युक्त आहार दिला जातो. या निकषांची पूर्तता करण्यासाठी अलीकडे शासनाने आहाराच्या पौष्टिकतेत विविधता आणून 3 संचरित आहार म्हणजे 3 कोर्स मील प्रणाली लागू केली आहे, ज्यात मोड आणलेली कडधान्य आणि स्थानिक अन्नधान्याचा समावेश आहे. निधीचा अभाव असताना शिक्षक एवढ्या पौष्टिक आणि विविध घटकांची खरेदी स्वतःच्या पैशातून कशी करणार? त्यामुळे प्रशासनाच्या निधी विलंबनाचा परिणाम थेट योजनेच्या गुणवत्तेवर आणि विद्यार्थ्यांच्या पौष्टिक मूल्यावर होतो. शालेय पोषण आहाराच्या निधीतील विलंब हा निव्वळ प्रशासकीय दोष नसून तो राज्य शासनाच्या प्राधान्यक्रमातील मोठी राजकीय विफलता आहे. कोट्यावधींच्या पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांना गती देणारे शासन विद्यार्थ्यांच्या मूलभूत पोषणासाठी आवश्यक असलेला किरकोळ निधी वेळेवर का वितरित करू शकत नाही? या समस्येचे उत्तरदायित्व केंद्र आणि राज्य या दोन्ही स्तरांवर असले तरी स्थानिक अंमलबजावणीसाठी आणि शिक्षकांना वेळेवर पुनर्भरणी करण्याची नैतिक आणि प्रशासकीय जबाबदारी पूर्णपणे राज्य सरकारची आहे. प्रशासनाने त्वरित आत्मपरीक्षण करून या नैतिक आणि आर्थिक संकटावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्तेवर आणि ग्रामीण विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर आपली भूक निवडणुकीच्या मतपेटीतून दाखवल्याशिवाय राहणार नाही. यावर तुमचं काय मत मित्रांनो, कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bolmh या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.